नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरती 2023 मध्ये नॉन पेसाच्या 13 जिल्ह्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत, परंतु पेसा जिल्ह्यामधील जवळपास नॉन पेसाच्या ज्या जागा आहेत त्या परीक्षा अजून राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या 3 जिल्हा परिषदा आहेत, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, या 3 जिल्ह्यांच्या देखील नॉन पेसाच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. पेसा पदभरती जी आहे त्याच्यावर अजून प्रक्रिया सुरू आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम आदेशानुसार त्याची परीक्षा ही घेतली जाऊ शकते. त्याच्यावर मित्रांनो अजून कुठलंही अपडेट आलेलं नाही ज्या पेसाच्या तुमच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्याबाबत. परंतु जे पेसामधील 13 जिल्हे आहेत त्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या तुमच्या आता होणार आहेत. याच बाबतीत अजून एका जिल्हा परिषदेने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर माहिती देऊन कळवण्यात आलेला आहे. त्यांनी वेळापत्रक देखील प्रसिद्ध केलेलं आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर बघा मित्रांनो, आपण सध्या जिल्हा परिषद अमरावतीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि याच जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, पर्यवेक्षिका या सर्व पदांचे वेळापत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. या सर्व पदांच्या पेसामधील नॉन पेसाच्या पदांची परीक्षा घेतली जाणार आहे. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, त्या जिल्हा परिषदेबद्दल अपडेट आलं की तुमच्यापर्यंत नक्की शेअर केलं जाईल. परंतु मित्रांनो, आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की पुणे जिल्हा परिषदेने सर्वात अगोदर अशाच पद्धतीचे वेळापत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं होतं, 27 जूनला प्रसिद्ध केलं होतं हे. त्यानंतर मित्रांनो जिल्हा परिषद अमरावती यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर सेम वेळापत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. सर्वच जिल्हा परिषदांसाठी हे वेळापत्रक लागू असणार आहे. मग बाकीच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर वेळापत्रक नाही आलं तरी चालेल, हेच वेळापत्रक सर्वांसाठी असेल, कारण की सेम एकाच दिवशी सर्वांच्या परीक्षा आता होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता हेच सर्वांसाठी वेळापत्रक असणार आहे. काल मित्रांनो जिल्हा परिषद अमरावती यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर हे वेळापत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. काय म्हटलं याच्यामध्ये की जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023 मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमधील आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्रातील अशा पदाचा उल्लेख केलेला आहे व त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. जे जिल्हा परिषद पुणे यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आधी वेळापत्रक जे प्रसिद्ध केलं होतं तशाच पद्धतीचं सेम वेळापत्रक या ठिकाणी जिल्हा परिषद अमरावतीने देखील त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेलं आहे. तर आता बघा मित्रांनो, मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा 18 जुलै 2024 ला आहे. आरोग्य परिचारिका या पदाची परीक्षा 19 जुलै 2024 ला आहे. त्यानंतर आरोग्य सेवक पुरुष 40% या पदाची परीक्षा 22 आणि 23 जुलै रोजी होणार आहे. आरोग्य सेवक पुरुष 50% या पदाची परीक्षा 23 आणि 24 जुलै 2024 रोजी होणार आहे. कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा 25, 29 आणि 30 जुलै 2024 रोजी कंडक्ट केलेली आहे. त्यानुसार तुमचं वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केल्यानुसार आता तुमचे परीक्षेच्या 7 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट देखील प्रसिद्ध होईल. त्याबाबत जशी मला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे इतरही येणाऱ्या नवीन अपडेट्स बाबत माहिती आल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. त्यानंतर आता खाली काय म्हटलंय, सर्वांसाठी एक नोट देण्यात आलेली आहे, परीक्षा केंद्र व शिफ्ट बाबत यथावकाश कळवण्यात येईल. तर बघा मित्रांनो, तुमच्या परीक्षा ज्या आहेत त्या कोणत्या वेळेमध्ये होणार आहेत, किती शिफ्टमध्ये होणार आहेत, कुठे होणार आहेत याबाबत कुठल्याच प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली नाही. त्याबाबत यथावकाश कळवण्यात येईल अशा पद्धतीने या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. तर मग आता मित्रांनो, या पदांच्या परीक्षा झाल्यानंतर तुमच्या फक्त आता पेसामधील पदांच्या परीक्षा राहतात, त्या पदांच्या परीक्षा देखील 100% होणार आहे. तर मित्रांनो, हीच एक महत्त्वाची अपडेट आत्ताच्या तारखेमध्ये प्रसिद्ध झालेली तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. धन्यवाद.